नमस्कार, मी स्वराज्य क्लासेस आणि शालेय स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सातारा चा सर्वेसर्वा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त यादव सर. सर्वप्रथम माझ्या सर्व विद्यार्थी व पालकांना शुभ दीपावली. आपण स्वराज्यातर्फे या दिवाळीमध्ये विद्यार्थ्यांसाठी बालसंस्कार शिबिर सहा दिवस आयोजित करत आहोत. या शिबिरामध्ये आपल्या मुलांना श्लोक, प्रार्थना, विविध गीते, वेगवेगळ्या गोष्टी, त्याचबरोबर खेळ या माध्यमातून विविध प्रकारचं ज्ञान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण संस्कार ही शाळेतील जीवनासाठी नाही तर आयुष्यभर टिकवणारी संपत्ती आहे. त्यामुळं शब्दसंस्काराबरोबरच धर्मसंस्कार आणि खेळाबरोबरच मुलांचा व्यक्तिमत्व विकास या शिबिराच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे. त्यामुळं आजच आपल्या विद्यार्थ्याचा प्रवेश निश्चित करा आणि पुन्हा एकदा धन्यवाद.